नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट तयार होणारे पालक पराठे. पालक पराठे खायला टेस्टी तर लागतातच, त्यासोबतच त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन्स असतात. पालक खाण्याने शरीराला फायदे पण होतात, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. पालक पराठे बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी एक गड्डी पालक घेतलेले आहे. पालक मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे, त्यानंतर व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. त्यानंतर दोन वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, एक वाटी कोथिंबीर, सहा ते सात हिरव्या मिरच्या, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, एक चम्मच पांढरे तीळ, अर्धा चम्मच जिरा, अर्धा चम्मच ओवा, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद, दोन चम्मच ऑइल. पालक पराठे बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला पालक बॉईल करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये लागेल त्याप्रमाणे पाणी ठेवलेलं आहे. पाण्याचे प्रमाण थोडे जास्तच ठेवायचे, म्हणजे आपली भाजी छान बॉईल होईल. आता तुम्ही बघू शकता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला यामध्ये पालक ऍड करून घ्यायचे आहे आणि आपल्याला इथे पालक एक मिनिटच बॉईल करून घ्यायचे आहे. इथे मी पालक बॉईल करून घेतल्यानंतरच त्याची प्युरी बनवणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कच्च्या पालकची पण प्युरी बनवू शकतात. आता तुम्ही बघू शकता आपली पालक छान बॉईल झालेली आहे. आता मी गॅसची फ्लेम ऑफ करणार आहे. त्यानंतर आपल्याला पालक बाहेर काढून घ्यायचे आहे पाण्यामधून. इथे मी एका चाळणीवर पालक काढून घेणार आहे, म्हणजे यामध्ये असलेले एक्स्ट्रा पाणी निघून जाईल. आता आपण पालक पराठे बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरवी मिरची काढून घेणार आहे. त्यानंतर जिरे, कोथिंबीर, लसूण, चवीनुसार मीठ. आता आपल्याला याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता पराठ्यासाठी लागणारा मसाला तयार झालेला आहे. मी खूप जास्त बारीक नाही केलेले, यामध्ये तुम्हाला जिरे पण दिसत असतील. जिरे खूप छान लागतात, त्यामुळे मी जास्त बारीक नाही वाटून घेतलेले. आता आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वाटून घेतलेला आहे त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पालक ऍड करून घेणार आहे. इथे आपल्याला पालकची प्युरी बनवून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता आपली पालक प्युरी पण तयार झालेली आहे पराठे बनवण्यासाठी. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे मी एक पॉट घेतलेला आहे. आपल्याला इथे पालक पराठ्यासाठी लागणारा डो तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी या पॉटमध्ये मी गव्हाचं पीठ काढून घेणार आहे.
त्यासोबतच बेसन पीठ ॲड करून घेणार आहे. त्यानंतर हळद, तीळ, ओवा, आपण तयार केलेली हिरवी मिरचीची पेस्ट, त्यासोबतच ऑइल ॲड करून घ्यायचं इथं या स्टेजला. आणि सर्वात लास्टला आपली पालक प्युरी ॲड करून घ्यायची आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मीठ ॲड नाही करायचं, कारण आपण पेस्ट बनवताना पण मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे या स्टेजला मीठ टाकायची गरज नसते. आता इथे लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करणार आहे आणि एक सॉफ्ट डो तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आता तुम्ही बघू शकता पालक पराठ्यासाठी लागणारा डो रेडी झालेला आहे. हे बघा, मी खूप जास्त घट्ट नाही मळून घेतलेला किंवा खूप जास्त पातळ नाही, मीडियमच ठेवलेला आहे. आता आपल्याला हा डो सेट होण्यासाठी ठेवायचा आहे दहा ते पंधरा मिनिटासाठी, म्हणजे आपले पराठे छान तयार होतील. आता तुम्ही बघू शकता आपला डो छान सेट झालेला आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. तुम्हाला पराठ्याची साईज केवढी पाहिजे त्यावर डिपेंड असतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोठ्या साईजचे पण करू शकता पराठे. अशा प्रकारे मी सर्व बॉल्स तयार करून घेणार आहे, म्हणजे आपले पराठे करायला सोपं जातं. आता आपल्याला पराठा बनवायला स्टार्ट करायचा आहे, त्यासाठी मी थोडंसं पीठ डस्ट करत आहे पोळपाटावर. आता इथे मी थोडासा डो घेतलेला आहे. आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर मधातून थोडंसं ऑइल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे फोल्ड करायचं. त्यानंतर आता आपल्याला याला पीठ लावून घ्यायचं आहे कोरडं. अधूनमधून पीठ लावत चालायचं. आता तुम्ही बघू शकता आपला एक पालक पराठा तयार झालेला आहे. आता आपल्याला हा पराठा छान शेकून घ्यायचा आहे. आता इथे आपला तवा पण छान गरम झालेला आहे. त्यावर थोडंसं ऑइल स्प्रेड करत आहे मी. आता आपल्याला यावर पराठा टाकून घ्यायचा आहे.
आणि छान लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला पराठा. आता तुम्ही बघू शकतात मी पलटी मारून घेतलेला आहे. पालक खाण्याचे खूप सारे फायदे असतात. पालकमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पोषक तत्वे असतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हिरव्या पालेभाज्या शरीरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. त्यामध्ये पालक सर्वात नंबर एक आहे. आता आपल्याला यावर ऑइल टाकायचं आहे. आता इथे मी पलटी मारून घेणार आहे पराठ्याला. पालक खाल्ल्यामुळे बीपी कंट्रोलमध्ये राहते. पालकमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, आयर्न राहतं. जर शरीरामध्ये ब्लड लेवल कमी असले तर आपण जर पालक खाल्ले तर आपलं ब्लड इन्क्रीज व्हायला सुरुवात होते पालकमुळे. पालक भाजीला इंग्लिशमध्ये स्पिनॅच म्हणतात. आता तुम्ही बघू शकता आपला पराठा किती छान तयार झालेला आहे. ज्यांना किडनी स्टोन असते त्यांनी पालक अवॉइड करायला पाहिजे. त्यासोबत आर्थरायटिसच्या पेशंटने पण पालक अवॉइड करायला पाहिजे. आता तुम्ही बघू शकता आपला पराठा रेडी झालेला आहे. अशा प्रकारे मी राहिलेले सर्व पालक पराठे तयार करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व पालक पराठे तयार झालेले आहे. हे बघा किती स्मूथ आणि सॉफ्ट असे पालक पराठे तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकतात. मधातून पण मी दाखवते तुम्हाला. हे बघा किती छान लेअर आलेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. तुम्ही हे पालक पराठे नाश्त्यासाठी बनवू शकतात किंवा लहान मुलांना शाळेत डब्यामध्ये पण देऊ शकतात किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये पण सोबत नेऊ शकतात. पालक पराठे सहज दोन ते तीन दिवस टिकतात, खराब होत नाही ते. तुम्ही हे पालक पराठे लोणचं सोबत, दह्यासोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकतात. खूप टेस्टी लागतात.
मस्तपैकी गरमागरम पालक पराठे तयार झाले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.